नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण मेथीचे पौष्टिक असे पराठे बनवणार आहोत. हे पराठे खूप छान खमंग लागतात खायला आणि बनवायलाही जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होतात. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी इथे मेथी घेतलेली आहे. ही जी मेथी आहे निवडून घेतली, मेथीच्या काड्या न घेता पानं पानं घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतली. यातील जे पाणी आहे ते सर्व नितळून घेतलेलं आहे. ही मेथी अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे, जेवढी शक्य होईल तेवढी बारीक मेथी चिरून घ्यायची. तर या ठिकाणी मी अशी एकदम बारीक बारीक अशी मेथी चिरून घेतलेली आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा टाकून घेऊयात कट करून, भरपूर असं लसूण टाकून घेऊया, जिरे टाकून घेऊयात एक मोठा चमचा, अद्रकचा तुकडा टाकून घेऊयात आणि हे मिक्सरला बारीक असं वाटून घेऊयात. आता मी एका ताटामध्ये पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात दोन चमचे. आता जी आपण बारीक कट करून मेथी घेतली होती ती या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता मिक्सरमध्ये आपण जे लसूण कांदा बारीक करून घेतला होता, जिरे वगैरे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर कट करून टाकलेली आहे मी. आता ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घेऊया, हळद टाकून घेऊया अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे तीळ आहे, तीळ देखील यामध्ये टाकायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान मिक्स केल्याच्या नंतर ह्यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकून घेते, अर्धी पळी. तेलामुळे आपले पीठ छान मळ मळता येते, हाताला चिटकत नाही. थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पीठ हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण देखील तुम्ही ह्यामध्ये जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकू शकता. हे जे पीठ आहे ते आपण चपातीला पीठ ज्याप्रमाणे मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर नाही करायचं. तर अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलं. तर हे आता दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवून देऊया. तर या ठिकाणी दहा मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण पराठा लाटून घेऊयात. ह्यातील थोडासा मी पीठ घेतलेला आहे, त्याचा गोळा करून अशा पद्धतीने ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने ह्यावरती मी तूप लावून घेते. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. तर अशा पद्धतीने ही आता पराठा लाटून घ्यायचा आहे. तर याच प्रकारे ज्या पद्धतीने आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने ह्या पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड नाही, पराठा छान पातळ लाटून घ्यायचा आहे. तर असा पातळ असा हा पराठा मी लाटून घेतला आहे. तर आता गॅसवरती तवा ठेवला आहे, तवा छान तापला आहे, त्यावरती तूप लावून घेतले. आता पराठा टाकून घेऊयात आणि छान असं ह्याला भाजून घेऊयात. दोन्ही साईडने मस्त छान भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी देखील मी तुपाचाच वापर करत आहे, तुपाऐवजी तेलाचा देखील इथे वापर केला तर चालतो. तर दोन्ही साईडने छान तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने मस्त असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
तर बघू शकता मस्त खमंग हा पराठा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसरा देखील पराठा लाटून घेतला, तो देखील भाजून घेत आहे. दोन्ही साईडने हा देखील पराठा मस्त भाजून घ्यायचा. छान गरमागरम हे पराठे दह्यासोबत खायला छान लागतात. बऱ्याच वेळा लहान मुलं हिरव्या पालेभाज्या खात नाही, तर अशा वेळेस आपण हे असे मेथीचे किंवा पालकचे पराठे बनवून दिले तर मुलं नक्की आवडीने खातील. मुलांना डब्यात देखील आपण पराठे बनवून देऊ शकतो. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले मेथीचे पराठे नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.